मंत्री jaykumar_gore यांची बदनामी करणाऱ्या महिलेविरुद्ध साताऱ्यातल्या महिला आक्रमक. बदनामी करणाऱ्या महिलेला कडक शिक्षा करण्याची केली मागणी. महाराष्ट्राचे पंचायत राज आणि ग्रामविकास मंत्री नामदार jaykumar_gore यांच्यावर एक महिला जाणून बुजून चिखलफेक करते, बदनामी करण्याचं काम करते. त्या महिलेवर ताबडतोब कारवाई करून तिला अटक करावी अशी मागणी आज साताऱ्यातील भाजपा महिला आघाडीने जिल्हाधिकारी सातारा यांच्याकडे केली. सदरची घटना ही 2016 सालची असल्याची माहिती मंत्री jaykumar_gore यांनी विधानसभेत दिली. हा प्रकार जुना असून तो जाणून बुजून बाहेर आणण्याचं कारस्थान विरोधक सदर महिलेच्या माध्यमातून करत असल्याचा आरोप सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला आघाडीकडून करण्यात आला. यावेळी सिद्धी पवार, रेणुताई येळगावकर, कविताताई कचरे, चित्रलेखाताई कदम, वैशाली टंगसाळे, कुंजा खंदारे, अश्विनी हुबळीकर या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
एवढं मोठं काम ज्या व्यक्तीचं आहे त्या व्यक्तीवर नाही ते आरोप करणं हे किती अयोग्य आहे. आणि आरोप पण कधी की ज्या वेळेला निर्दोषत्व पूर्ण सिद्ध झालेलं आहे, त्याला 5-7-8 वर्ष होऊन गेलेली आहेत आणि अचानकपणे आता एकदम हे जे काही प्रकरण उकरून काढलेलं आहे, मला वाटत नाही की फक्त एकच महिला ही करू शकते. याच्या पाठीशी नक्कीच अत्यंत वाईट आणि विकृत प्रवृत्ती आहेत असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि आज एका जयाभाऊंसारखा व्यक्ती आहे की ती सगळ्यांना घेऊन चालते, धडाडीने काम करते. कुठलंही काम आज आमच्या महिला भगिनी गेल्या ना तरी चटकन होत असतं. अशा व्यक्तीवर असे घाणेरडे आरोप करणं म्हणजे इतके लज्जास्पद आहे, लांछनास्पद आहे. आणि आम्हाला महिला जातीला लागलेला हा काळीमा आम्हाला वाटतो की ही व्यक्ती बोलते ही, आणि त्याच्यामुळं केवळ याच्यासाठी आम्ही आज इथं जमलेलो आहोत की जयाभाऊंसारख्या व्यक्तीला असं बदनाम करणं असंतोषजनक आहे. एक आणि एक आमची महिला पेटून उठलेली आहे की हे का होते आणि कशामुळे होते. याच्यामध्ये एक सांगते मी की राजकीय भावना ही नक्की असू शकते, पण राजकीय सूड असूया कुठपर्यंत जायचं? एखाद्याचं सगळं पूर्ण करिअर आज आपण बदनाम करून टाकायचं, ही इतकी चुकीची गोष्ट आज जयाभाऊ गोरेंच्या बाबतीमध्ये झालेली आहे की जी व्यक्ती समाजासाठी अत्यंत तळमळीने काम करते. आज आमच्या इथल्या महिला एवढ्या आलेल्या आहेत, कोणालाही विचारा की त्यांच्याबद्दलचा वाईट अनुभव आहे का? अत्यंत आत्मीयतेने प्रश्न समजून घेतले जातात, सोडवले जातात, तरी देखील हे करतायत. म्हणून त्या महिलेचा आणि ह्या विकृत प्रवृत्तीचा आम्ही सर्वजण निषेध करतो.